नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर बी आर पवार यांनी लिहिलेली एक कथा सादर करत आहे आणि कथेचं शीर्षक आहे सम. पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना, जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल किंवा जर काही कारणाने सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आजचा व्हिडिओ बघा, आवडला तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास यूट्यूबच्या चॅनेल सेक्शनवर लाईकचं बटन आहे तेवढं प्रेस करा आणि जर तुम्हाला काही कॉमेंट्स करायच्या असतील तर त्या जरूर करा. कुठल्या प्रकारचं साहित्य तुम्हाला ऐकायला आवडेल ते पण कळवा. त्याचप्रमाणे व्हिडिओच्या सुद्धा तो तुम्हाला आवडला किंवा नाही आवडला, ज्या काही कॉमेंट्स असतील त्या जरूर कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला कळवा, कारण का मी त्यांची खूप आतुरतेने वाट बघत असते आणि तुमच्या सूचना पाळण्याचा तंतोतंत प्रयत्न करते. तर ऐकूया आजची कथा. लेखक आहेत बी आर पवार आणि कथेचं शीर्षक आहे सम. गॅसजवळ ती कितीतरी वेळ लायटरसोबत खटखट करत राहिली. बराच वेळ गेल्यावर तिच्या लक्षात आलं की तिने रेग्युलेटर सुरूच केला नव्हता. अजून बहुतेक झोप पूर्ण झाली नव्हती. चहाचं पातेलं, साखर, चहा, आलं अशा साध्या अगदी नेहमीच्या हातवळणाच्या गोष्टींमध्ये देखील खूप अडखळत अखेर ती चहाचं आदन ठेवण्यात यशस्वी झाली. अगदी डोक्याला झिणझिण्या आल्या. कम ऑन, वेकअप, स्वतःच स्वतःला एकदाचं ठणकावून सांगितलं तिने. आणि मग रोजच्या रहाट गाडग्याला सुरुवात झाली. पण मग मात्र अगदी सराईतपणे तिची कवायत सुरू झाली. डावं कपाट, उजवा ड्रॉवर, खालून तिसरा, त्यातली फाईल, ऑफिस बॅग, मग आजची मीटिंग, तिथे साजेसा ड्रेस कोड, असं अगदी बरंच काही. आणि ते सगळं सराईतपणे आपोआप घडत होतं, पण यंत्रवत. आटपता आटपता चहावर लक्ष होतंच तिचं. पहिला घोट, अरे देवा, पण साखर तर टाकली होती तिने. मग पुन्हा एकदा किचनमध्ये जाऊन कन्फर्म केलं तिने. साखरेचा डबा अजूनही शेगडीजवळच होता. असो, तिनं तो बिन साखरेचा चहा गटकन पिऊन टाकला आणि मग ऑफिसला निघाली. आज तिची काहीतरी गडबड सुरू आहे खरी, तिचं एकटीचं पण अगदी छान सुरळीत आयुष्य होतं. म्हणजे ते तसंच आहे, पण आज काहीतरी बिनसले. आता काय बिनसले हे शोधायला तिला खरं तर अजिबात वेळ नाहीये. तिच्या आयुष्यात वेळ नाहीच. करिअरमध्ये तिने इतकं बुडवून घेतले स्वतःला की एखादं अनुरूप स्थळ पाहून सेटल व्हावं इतकाही वेळ उरलेला नाहीये. अर्थातच याचं कारण ती आणि तिचा बाबा. करिअरच्या सुरुवातीला कमी वयात बरीच स्थळं आली, पण तिच्यापेक्षा बाबांच्या अपेक्षा मोठ्या होत्या. त्यांना एकदम स्मार्ट, टॅलेंटेड, तिच्यापेक्षा यशस्वी आणि करिअरिस्ट करिअरिस्ट असा हवा होता. आणि ती तिचं काय, तिला ही घिसी पिटी लग्नव्यवस्थाच मान्य नव्हती. मैत्रीतून नातं फुलावं अशी माफक अपेक्षा होती. पण फक्त बाबाचं मन राखण्यासाठी ती या प्रोसेसमध्ये इन झाली होती. तिचं मन नव्हतं कशातच. पण ह्या सगळ्या गोंधळात बरीच चांगली स्थळं मागे पडत गेली. हळूहळू वय वाढतच होतं. अर्थात ते कधीच कुणासाठी थांबणार नव्हतं. पण एकूणच या सगळ्या गोंधळात लग्न राहूनच गेलं. पण बाबा अजूनही पाठ सोडत नव्हता. ती मात्र आता स्थिरावली होती. वयाच्या ह्या टप्प्यावर तो विचार कधीच मागे पडला होता. पण लग्नाच्या बाजारात नकळतपणे लग्न हा स्त्रीचं आयुष्य यशस्वी की अयशस्वी हे ठरवण्याचा निकष होत जातो. तो निकष तिच्या बाबाला जास्त छळत होता आणि ह्या निकषात तो स्वतःला अपयशी मानत होता. पण ती मात्र तिच्या कॉर्पोरेट विश्वात अशा जागी पोचली होती की जिथं लग्न हा विषय देखील निघत नव्हता. त्यामुळं तिला या निकषाची अजिबात पर्वा नव्हती. पण ह्या स्थिरावल्या पाण्याला कालपासून काहीतरी झालं होतं. ह्या गोष्टीचं उत्तर ती स्वतः देखील शोधत होती. काही ना काही गडबड होतच होती. विचार करता करता ती समोर स्क्रीनवर दिसणारं नवीन मॉलचं डिझाईन पाहत होती. अर्थात मन लागत नव्हतंच. समोर बसलेल्या डिझायनरला तिने उद्या यायला सांगून टाकलं. कालपासून एक डील सुरू होतं. मीटिंगवर मीटिंग्स घडत होत्या. दोन्हीकडच्या पार्ट्या घाईत होत्या. हे डील होण्यामध्ये दोन्ही कंपन्यांचा फायदा होता. तिच्या कंपनीची जाहिरात एका फिल्ममधून होणार होती, पण त्या फिल्मच्या स्क्रिप्टविषयी ती जास्त सावध पवित्रा घेत होती. कारण चुकूनसुद्धा लेखकाच्या क्रिएटिव्हिटीला वाव देण्याच्या नादामध्ये आपल्या कंपनीच्या प्रतिमेला जरा देखील धक्का लागू नये ही काळजी तिच्या मनामध्ये भिरभिरत राहिली होती. काल त्या लेखकाशी कथा डिस्कस केल्यापासून ही काळजी आणखीनच वाढली होती.
आणि कदाचित कदाचित ह्या टेन्शनमध्येच ही सगळी गडबड होत असावी. येस, हेच हेच कारण असावं हे समजल्यावर तिने हातात इतका वेळ धरलेला कॉफीचा मग खाली ठेवला, म्हणजे जवळजवळ आदळलाच. पण पण ठेवल्यावर विचित्रच आवाज आला. तिने दचकून पाहिलं तर हातात असलेला तो कॉफी मग नव्हताच. इतका वेळ कॉफी मग समजून ती पेनस्टँड हातात घेऊन बसली होती. चुकून तो पेनस्टँड ओठाला तर लावला नाही ना, ह्या विचाराने ती पुरती वैतागली. म्हणजे जवळजवळ ती ओरडलीच, शंकर दादा, शंकर दादा. विजेच्या वेगाने तिचा प्यून आतमध्ये आला. शंकर दादा, माझी कॉफी कुठं आहे? कॉफी आधीच घेतली तुम्ही मॅडम, पुन्हा पाहिजे का? पण आता जेवणाची वेळ झाली आहे. त्याला हातानेच जायला सांगितलं तिने आणि मग ती डोळे झाकून मागे रेलून सुन्न होऊन बसली. म्हणजे अजून गोंधळ संपला नव्हताच तर. तिने पीएला फोन लावला. त्या रायटरला ताबडतोब बोलवून घ्या. ते ऑलरेडी आलेत मॅडम. तुमची अपॉइंटमेंट नव्हती ना, म्हणून मी त्यांना परवानगी दिली नाही. किती वेळ झाला? तासभर झाला असेल. ते वेटिंग हॉलमध्ये बसलेत, लगेच पाठवा. नमस्कार मॅडम. तो कुर्ता आणि जीन्समधला लॅपटॉप बॅग घेऊन आलेला खुरट्या दाढीतला थोडा मॉडर्न लेखक तिच्यासमोर उभा होता. ती काल त्याच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये बोलली होतीच, पण त्याच्याशी कथेविषयी बोलून झाल्यावर, कॉन्फरन्स बंद झाल्यावर बरंच काही बोलायचं राहिलंय असं उगचच वाटू लागलं होतं. पण नक्की काय राहिले हे तिचं तिलाही समजलं नव्हतं. पण आज नेमकं तेच त्याच्याच मदतीने शोधण्याचा प्रयत्न ती करणार होती. नमस्कार, बसा. प्यूनने दोघांसाठी कॉफी आणून ठेवली. सॉरी, तुम्हाला वाट पाहावी लागली, पण आज पुन्हा मला जरा कथेविषयी बोलायचं होतं.
हो, त्यासाठीच आलोय. मला कालच तुमच्या चेहऱ्यावर बरीच प्रश्नचिन्ह दिसत होती. वाह, चेहरा वाचता येतो तो तुम्हाला. साहजिक आहे, लेखक आहात, मन देखील वाचता येतं मला. ओ ग्रेट. तुमच्या कथेच्या बॅकड्रॉपसाठी तुम्ही आमच्या कंपनीचं नाव आणि लोकेशन वापरणार आहातच, पण ते वापरताना कंपनीच्या इमेजला काही धक्का तर लागत नाही ना, एवढंच मला पाहायचं होतं. हो, ते तुम्हाला पाहावंच लागेल आणि असं काही होणार नाही, पण नक्की तेवढंच विचारायचं होतं. तुम्ही कधीपासून लिखाण करत आहात? कथा कविता लिहिणं हा माझा छंद होता, अगदी कॉलेजच्या दिवसांपासून. मी इंजिनिअरिंगला असल्यापासून लिहितोय. नंतर जॉब करता करता लिहित गेलो. बऱ्याच मॅगझिन्सनी माझी दखल घेतली. मग जॉब सोडला. माझी एक कथा वाचून या ललवानींनी मला त्यांच्या चित्रपटासाठी कथा लिहायला सांगितली. ही तीच कथा आहे मॅडम, ज्यामध्ये तुमच्या कंपनीचं प्रमोशन होणार आहे. कथेची नायिका जी कंपनीची सी ई ओ आहे ती इतकी रूढ का रंगवली आहे कथेमध्ये? ह्याशिवाय कथेमध्ये रंगत कशी येईल? का पण सरळ साधी सी ई ओ असू शकत नाही? असू शकते, पण नायक फक्त पोटापुरता कमावणारा आहे. त्याला एक सी ई ओ लगेच ॲक्सेप्ट करेल? मे बी लगेच नाही करणार, पण त्यासाठी रूढ दाखवण्याची गरज आहे का? एक तर पब्लिकला कॉन्ट्रास्ट कॅरेक्टर बघायला आवडतात आणि दुसरं म्हणजे जनरली ह्या लेवलचे लोक असेच वागतात. ती मधून मधून गप्प होत होती. खरं तर कुठंतरी हरवत होती. त्यामुळं संवाद तुटक होत चालला होता. लेखक पण विचारात पडला की ही मध्येच अशी कुठल्या विश्वात हरवते? एका बड्या कंपनीच्या बड्या हुद्द्यावर असलेली व्यक्ती अशी बोलता बोलता हरवून जाऊ शकते हे त्याला खरं वाटत नव्हतं. हॅलो मॅम, कुठं हरवलात?
सहज आठवून पाहत होते की मी अशी कधी वागले का? तुम्ही पर्सनली घेऊ नका मॅम. प्रत्येकाच्या आयुष्यात कुठं ना कुठं माणूस इगोइस्ट झालेला असतोच. अगदी मी सुद्धा त्याला अपवाद नाही आहे. आणि इगोइस्ट झाला की त्याला फक्त समोरची व्यक्ती आणि त्याची लायकी दिसते. तो आत स्वतःमध्ये डोकावू शकत नाही. त्यामुळं बऱ्याचदा त्याच्या स्वतःच्याच भावना त्या व्यक्तीला वाचता येत नाही. कधीतरी जाणीव होते तेव्हा समोरची व्यक्ती निघून गेलेली असते. हे सगळं देखील काळाच्या प्रवाहात विरून जातं. पण वाहता वाहता एखाद्या वळणावर पुन्हा तेच दृश्य उभं राहतं आणि मग थोडी भंबेरी उडते. अचानक समोर आलेल्या त्या भूतकाळातले चुकलेले थांबे थोडा गोंधळ उडवतात आणि याच सिच्युएशनला आपले नायक नायिका दोघांनाही मनोमन खूणगाठ पटते आणि पुन्हा ते एकमेकांकडे ओढले जातात. असो, पण तुम्ही कंपनीच्या रेप्युटेशनची तर अजिबात काळजीच करू नका. मी काळजी घेईन त्याची. You just take it all easy. त्याची कॉफी संपली होती. ती पुन्हा त्या लेखकाच्या बोलण्यात हरवली होती. त्यानं बोलणं कधीच थांबवलं होतं. तिची शून्यात हरवलेली दृष्टी आणि संवाद दोन्हीही टेबलवर खेचून आणण्यासाठी त्यानं कपने टेबलवर हलकी टकटक केली. ती जागी झाली. बरं, मी निघतो मॅम. तिने फक्त हात पुढं केला. हात मिळवून तो निघाला सुद्धा. सचिन शितोळे म्हणालात ना नाव तुमचं? हो. तो माघारी वळला. लग्न केलं? नाही. पण असं का विचारताय? असंच विचारते. सांगा ना, का नाही केलं? हे लेखकाचं प्रोफेशन दळभद्री वाटतं मुलीच्या बापांना, त्यामुळं चाळीशी आली तरी. हो, पण कधी त्यांच्या मुलींना विचारलं का? त्यांचं काय मत आहे? कसं विचारणार? कॉन्टॅक्ट व्हायला नको का? ती थोडी शांत राहिली. त्याच्याकडे रोखून पाहत पुन्हा बोलू लागली. एक मुलगी आली होती तुम्हाला भेटायला. तुम्ही जिथं लिहित बसायचात त्या लायब्ररीत.
पण तुम्ही भेटणं सोडा, ओळख पण दाखवली नाही. तिच्या वडिलांनी केलेला अपमान तुमच्या फार जिव्हारी लागला होता, असंच असावं बहुतेक. अपमान तर अनेक बापांनी केलाय, पण हे सगळं तुम्हाला कसं? हातातल्या पेनाची टकटक करत तिची नजर खाली वळली. जरासं स्मित चेहऱ्यावर पसरलं. माझं पूर्ण नाव वाचलेलं दिसत नाही तुम्ही. आणि हो, अजूनही माझे बाबा येणाऱ्या स्थळांमध्ये दोष काढण्यात व्यस्त आहेत. म्हणजे म्हणजे मीनल? त्याच्या डोक्यावर आश्चर्याचा धक्का मावत नव्हता. मीनल, तीच व्यक्ती. जवळपास दहा वर्षांनी समोर पाहून तो मटकन खाली खुर्चीत बसला. त्याला काय बोलावं हेच सुचत नव्हतं. हा नक्की आनंदाचा की दुःखाचा क्षण आहे हे त्याच्यातला लेखक सुद्धा सांगू शकत नव्हता. आणि त्याची ती अवस्था पाहत तिला देखील कसं रिॲक्ट व्हावं हेच समजत नव्हतं. केबिनमध्ये बराच काळ नीरव शांतता पसरली होती. ती शांतता भंग करत अखेर त्यांनी घसा साफ केला. तिने कान टवकारले. मला वाटतं कथेमध्ये काही बदल करायची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं? आणि त्याच्या ह्या वाक्यावर तिला खुदकन हसू फुटलं. तिच्या त्या प्रसन्न हसण्यामुळं हा आनंदाचाच क्षण आहे यावर शिक्कामोर्तब झालं. आणि मग तोही तिच्या हसण्याची सम पकडत प्रसन्नपणे हसत राहिला. धन्यवाद.